नमस्कार, Lalbaugchi Siddhi या यूट्यूब चॅनलमध्ये मी सिद्धी कदम तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातल्या उपवनमध्ये. खरं इथे आल्यानंतर ना थोडा महाबळेश्वरचा भास होतो. इथे बाजूला डोंगर रांगा आहेत, तलाव आहे आणि देवदेवतांच्या मूर्ती सुद्धा आहेत. आपण उपवनची सफर करूया, चला. आपण या उपवन सफरीची सुरुवात विठ्ठलांच्या दर्शनाने करूया. नुकतंच माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अ, मूर्तीचा लोकार्पण सोहळा पार पडला होता. तर चला आपण दर्शन घेऊया. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा. अ, खूप छान असं विठ्ठलांचं दर्शन झालं. एकावन्न फूट उंचीची इकडे मूर्ती आहे. तर कधी उपवनला आलात तर नक्की या विठ्ठल मूर्तीचं दर्शन घ्या. विठ्ठलांचं खूप सुंदर असं दर्शन झालं आणि विठ्ठलांचं दर्शन झाल्यानंतर बाजूलाच उपवनचा तलाव आहे. चला तलाव बघूया. तर हा तुम्ही माझ्या बाजूला बघताय तो आहे उपवनचा तलाव. उपवनचा तलाव हा येऊर डोंगररांगांनी आच्छादलेला आहे. हा सुंदर हिरवागार परिसर पाहून मन अतिशय प्रसन्न होतं.
तलावाच्या बाजूला बसण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. तिथून लेक व्ह्यू दिसतो. त्याचप्रमाणे दगडी कमानी, झाडं झुडपं असलेल्या या ठिकाणी अनेक pre wedding shoot, baby photoshoot, maternity shoot सुद्धा केले जातात. इथे वॉकिंग एरिया सुद्धा आहे. तलावाकाठी बसण्याची सोय आहे. अनेक सिनेमा, मालिकांचं शूट सुद्धा इथे झालं होतं. गणेशोत्सवादरम्यान इथे विसर्जन सोहळा पार पडतो. संस्कृती आर्ट फेस्टिवल सारख्या कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जातं.
आता मी करणार आहे उपवनमध्ये बोट रायडिंग. तर इथे ओपन बोट आपल्याला मिळते पेंडलवाली. तर त्यासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी प्रत्येकी चार्ज याचा नव्वद रुपये इतका आहे. तर चला आपण आता बोट रायडिंग करूया. आता आपण बोट रायडिंग करतोय. मला खूप छान पण वाटतंय आणि थोडीशी भीती पण वाटतेय. अ, पण इथून अ, हा जो तलाव आहे तो खूप सुंदर दिसतोय आणि हा एक्सपिरियन्स मला वाटतं एकदा तरी आपण घ्यायला पाहिजे.
तर आता मी शेवपुरी मागवली आहे. म्हटलं इतकं फिरलो तर भूक खूप लागलेली, काहीतरी खाऊन घेऊया. तर इकडे हा जो एरिया आहे तो खाणं पिणं इथे सगळं मिळतो. छोटी छोटी अशी हॉटेल्स टाईप आणि इकडली सिटिंग अरेंजमेंट मला खूप आवडली, कारण इथून सरळ आपल्याला हा तलाव दिसतो आणि तलावाकडे बघत बघत खाणं अ, ह्याची मजाच वेगळी आहे. तर त्यामुळे आपण आता खाऊया आणि बघूया की शेवपुरी कशी आहे. शेवपुरीची टेस्ट खूप छान आहे, आवडली. म्हणजे मला एखाद्या चौपाटीवर किंवा एखाद्या पाण्याच्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला भेळपुरी, शेवपुरी असे पदार्थ खायचे खूप क्रेविंग होतात, म्हणून मी पण मागवलेलं, छान आहे.
तलावालगत पुस्तकांचं एक्झिबिशन होतं. ते पाहण्यासाठी मी तिथे गेली. मला माझं सगळ्यात आवडतं पुस्तक राधा तिकडे दिसलं. इथे एक सांस्कृतिक कार्यक्रम सादर होत होता. त्यात मी रममाण झाली.
वैकुंठच हे भुवरी, भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा.
तिथे प्रसाद म्हणून लेमन राईस आणि पायसम हे दक्षिणात्य पदार्थ दिले गेले. उपवनला संध्याकाळी सात वाजल्यापासून लाईट शो, ठाण्याची माहितीपर चित्रफीत आणि रामायण दाखवलं जातं.
आज मी तुम्हाला उपवनची सफर घडवली. अ, तुम्हाला ती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, एखादा वीकेंड प्लॅन करून उपवनला नक्की भेट द्या. अ, उपवन ठाणा स्टेशनपासून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. जर तुम्ही बसने आलात, दहा नंबर आणि चौतीस नंबर या दोन बस तुम्हाला उपवनला अ, आणून सोडतात. तर जागा खूप छान आहे, खूप सुंदर वाटतं.
असेच नवनवीन विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी Lalbaugchi Siddhi या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. उपवनविषयी काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.